Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
बदलापूर येथील घटनेचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र निषेध, महिलांना मानसन्मान देण्याची घेतली शपथ. बदलापूर येथील शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडल्यानंतर राज्यामध्ये सर्वत्र निषेध, संताप व्यक्त केला जात आहे. तर विरोधकांकडून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका देखील केली जात आहे. असे असतानाच परभणीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदवत महिलेचा मानसन्मान केला पाहिजे अशी शपथ घेण्यात आली. यावेळी भाजपच्या महिला आमदार मेघना बोर्डीकर, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय डहाळे तसेच भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने निषेध आंदोलनात सहभागी होतो. परभणी प्रतिनिधी माबूद खान.
समाजातील प्रत्येक ज्येष्ठ हे देखील माझे कर्तव्य राहील. त्यांचे शिक्षण, त्यांचे कल्याण आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी.
महाविकास आघाडीतून हे राजकारण करण्यात येत आहे. आज हे भारतीय जनता पार्टीने जे आंदोलन केलेलं आहे, एक या बदलापूरच्या अनुषंगानं, त्यासोबत कलकत्त्याच्या अनुषंगाने, हे दोन्ही घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज पाहिलं की अख्ख्या भारतामध्ये जे संविधानानं चालणारं हे देश आहे आणि आज पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जसं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी SIT लावून या ठिकाणी चौकशी स्थापन केली आणि त्यावेळेस SITच्या माध्यमातून आणि फास्ट ट्रॅक कोर्टामधून मागणी करून विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांना या ठिकाणी त्यांना केस सोपवण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं तसं पाहिलं तर कलकत्त्यामध्ये तसा प्रकार कोणत्याही प्रकारचा घडला नाहीये. अशी तत्परता त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवलेली नाहीये, त्या ठिकाणच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा दाखवलेली नाहीये. असं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हे महाविकास आघाडीचं हे आंदोलन नसून हे राजकारण आहे आणि भारतीय जनता पार्टीचं न्यायासाठी या ठिकाणी आंदोलन हे चालू आहे. निश्चित प्रमाणावर या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून निश्चित प्रमाणावर बदलापूरच्या ज्या घटनेला जे दोषी आहेत त्यांना ही फाशी ही निश्चित प्रमाणावर होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तसाच न्याय आता बघितलं तर उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाला नाही का त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला त्या राज्यामध्ये. तसं तर काही घटना घडली नाही. या ठिकाणी संविधान एक असल्यामुळे या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून हे काम चालत आहे, राजघटनेच्या माध्यमातून.
युवक काँग्रेसचा अध्यक्ष महबूब शेख तो बलात्कारी आहे तरी देखील सुप्रियाताई त्याला घेऊन फिरतात. त्या निराभयाचा फंड हा त्या काळामध्ये राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी, सुप्रियाताईंच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी वापरला गेला. महिलांना सुरक्षितेसाठी वापरण्यात जाणारा फंड हा स्वतःच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी वापरला जातो, हे ते विसरतात कसे? आणि 2.5 वर्षामध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना सोबत घेऊन फिरतात. ते असे असंवेदनशील विरोधक आहेत. केवळ राजकारण करायचं म्हणून हा विषय ते हाताळत आहेत असा आमचा आरोप आहे. आणि संवेदनशीलता भारतीय जनता पार्टीची, त्या समाजाची जी आहे, कुठलीही स्त्रीवरती, मुलीवर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीला सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते नेहमीच पुढे असतो. आणि मी परभणी जिल्ह्यातील तमाम सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती करते की आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक भगिनीला आदरपूर्वक असं सुरक्षित वातावरण आपण निर्माण करून देऊया.